मुंबईतील रेल्वे स्थानक परिसर असो, बाजार परिसर असो, रुग्णालय परिसर असो किंवा मग बस स्टॉप, महापालिकेचे क्लीनअप मार्शल अगदी आपलं सावज शोधत असताना तुम्हाला हमखास दिसले असतील. कोण थुंकतंय, कोण कचरा टाकतंय अशांना हेरून त्यांना दंड ठोठावणं हे त्यांचं काम होतं. पण हेच क्लीनअप मार्शल जणू नागरिकांनी थुंकायलाच हवं म्हणजे त्यांना त्यांचं सावज मिळेल अशा हेतूनं आपली ड्युटी करताना दिसायचे. मुंबई मनपाला क्लीनअप मार्शलकडून होणाऱ्या लाचखोरीच्या अनेक तक्रारी देखील मिळाल्या होत्या. याच पार्श्वभूमीवर आता पालिकेनं मुंबईतील सर्व क्लीनअप मार्शलला घरी बसवण्याचा म्हणजेच क्लीनअप मार्शल यंत्रणा पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय घेतलाय. पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनीही या वृत्ताला दुजोरा दिलाय. येत्या 4 एप्रिलपासून मुंबईतील क्लीनअप मार्शल हटवले जातील. अस्वच्छता करणाऱ्यांकडून 200 ते 2000 रुपये आकारण्याचे अधिकार मार्शलला दिले गेले होते. पण वास्तवात काही मार्शल हे दंडाची रक्कम घेत पण पावती देत नसत, तर काही मार्शल प्रकरण मिटवण्यासाठी लाच घेत होते. काही तर विनाकारण धमकावून लोकांकडून पैसे मागत असल्याच्याही तक्रारी आल्या. कागदाचा कपटा रस्त्यावर टाकला तर तो उचलून कचरापेटीत टाकण्याची शिक्षा आहे, पण मार्शल तशी सवलत न देता लोकांकडून पैसे मागत होते अशा तक्रारींचं स्वरूप वाढलं होतं. इतकंच काय तर रुग्णालयाचा परिसर स्वच्छ राहावा यासाठी मुंबईतील मनपा रुग्णालयांबाहेरील क्लीनअप मार्शल तैनात करण्यात आले होते. पण तिथंही रुग्णांच्या नातेवाईकांकडून हे क्लीनअप मार्शल पैसे मागत असल्याच्या तक्रारी वाढल्या. काही दिवसांपूर्वीच पालिकेच्या 5 रुग्णालयांमधून अशा लाचखोर मार्शलची हकालपट्टी देखील करण्यात आली होती. पालिकेच्या अतिरिक्त आयुक्त अश्विनी जोशी यांनी मध्यंतरी या योजनेचा आढावा घेतला आणि त्यातही काही संस्थांनी हेराफेरी केल्याचं आढळून आलं होतं. त्यामुळे आता पालिकेनं या क्लीनअप मार्शलचा गाशा गुंडाळण्याचा निर्णय घेतलाय. पालिकेच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? क्लीनअप मार्शलचा असा जाचक अनुभव तुम्हालाही आलाय का? कमेंट करून नक्की सांगा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.